आठवणीचा कोपरा काव्यसंग्रहाचा ऑनलाईन सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. देवगड येथील युवा मनाचा कवी सूरज अनभवणे याच्या आठवणीचा कोपरा या काव्यसंग्रहाचा ऑनलाईन सन्मान सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. विविध साहित्यिक, कवी, सामाजिक कार्यकर्ते व नामांकित मान्यवरांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला विशेष भर घातली. कार्यक्रमाचे प्रारंभी साहित्यिक अजय कुमार वंगे यांचे लहान भाऊ संजय वंगे दादा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर ज्येष्ठ साहित्यिक व सामाजिक कार्यकर्ते सुहास टिपरे यांच्या मार्गदर्शनाखाली सन्मान समारंभ संपन्न झाला. प्रकाशिका वैशाली मून, काव्यसंग्रहाचे ग्राफिक्सकार रजनी चांदेकर, काव्यसंग्रहातील सर्व सहभागी कवी लेखक ऑनलाईन उपस्थित होते. या सहभागी कवी लेखकांमध्ये राजश्री मोरे, सुनंदा पाटील, पूजा चव्हाण, संगीता नरवाडे, भावना पंधरे, सुष्मिता रेंदाळकर, सुष्मिता अनमने, सीमा गाडेकर, शरयू पामपट्टीवार, अर्चिस जोशी, गौरव कुलकर्णी, शंतनू कुलकर्णी, संजय भांडारकर, तुकाराम पाटील, संजय पातुरकर, संजय परीट, शिवराज बामणीकर, शेषराव जाधव, सागर खाडगीर, धर्मराज बोलथणे, दीपक शिरसाट, वसुधा कुरणे, कश्मीरा गुप्ता, आशालता भोसले, विद्या खामकर, प्रज्ञा सोनपसारे, मृण्मयी जोशी, स्वाती मोदी, नयना देशमुख, प्रतिभा पांडे, वनिता रेवतकर, शैलजा करोडे, सरिता परसोडकर, मेघा शहा, वंदना निखाडे, ओंकार राठोड, प्रदीप पिंपळनेरकर, किशोर बनकर, काशीनाथ महाजन, निलेश तुर्के, शिवाजी मोरे, HB Tamboli, Madhukar Gopnarayan, Mangesh Redish, Angaj Bhure, Raghavendra Vanjare, Tukaram Patil, Walu Aher, प्राध्यापक PS Bansode, Padmakar Ambade, Shobha Dhamaskar, Anuradha Joshi आदी साहित्यिकांचा समावेश होता. कार्यक्रमात सर्व कवी लेखकांचा सन्मान करून गौरव करण्यात आला. शेवटी कवी सूरज अनभवणे यांनी उपस्थित साहित्यिकांचा आभार मानले. या काव्यसंग्रहाच्या साहित्यिक कार्याचं सर्व स्तरातून सूरज अनभवणे व प्रकाशिका वैशाली मून यांच्या प्रयत्नांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.